जय शिवराय मित्रांनो, सचिनच्या कट्ट्यावर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज कट्ट्यावर मी आपल्यासमोर सादर करणार आहे माझे नवीन शब्दकाव्य, ज्याचे नाव आहे mumbaicha avkali paaus. अवकाळी पावसाने उडवली मुंबईची दाणादाण. अवकाळी पावसाने उडवली मुंबईची दाणादाण. वरुण राजाच्या अचानक येण्याने सारेच झाले हैराण. वरुण राजाच्या अचानक येण्याने सारेच झाले हैराण. धुळीने भरलेला ढग आणि रिमझिम पावसाच्या धारा. धुळीने भरलेला ढग आणि रिमझिम पावसाच्या धारा. भर दिवसा अंधाराची चादर घेऊन आला हा तुफान वारा. भर दिवसा अंधाराची चादर घेऊन आला हा तुफान वारा. रस्त्यावर लहान मोठ्या झाडांची सुरू झाली पडझड. रस्त्यावर लहान मोठ्या झाडांची सुरू झाली पडझड. पालिकेच्या कर्मचाऱ्यांना सारेच झाले डोईजड. पालिकेच्या कर्मचाऱ्यांना सारेच झाले डोईजड. मुंबईच्या लोकलची तर तऱ्हाच न्यारी. मुंबईच्या लोकलची तर तऱ्हाच न्यारी. हिरवा सिग्नल मिळेना म्हणून खोळंबली मंडळी सारी. हिरवा सिग्नल मिळेना म्हणून खोळंबली मंडळी सारी. अशा वेळी हवा हवासा वाटणारा पाऊस नकोसा होतो. अशा वेळी हवा हवासा वाटणारा पाऊस नकोसा होतो. अचानक आलेला हा पाहुणा घरातील वीज सुद्धा घेऊन जातो. अचानक आलेला हा पाहुणा घरातील वीज सुद्धा घेऊन जातो. तर मित्रांनो, सचिनच्या कट्ट्यावरचे आजचे हे शब्दकाव्य आपल्याला कसे वाटले नक्की कळवा आणि आपल्या सचिनच्या कट्ट्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.